हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे साखर चौथ आणि सगळ्यांनाच माहिती असेल. तर आज आहे उपवास आणि घरातली कामं सगळी चालू होती, तर ब्लॉग पण सुरू केला. आत्ता वाजलं 11:30 आणि जस्ट आत्ता ब्लॉग स्टार्ट करते. तर घरातलं काम म्हणजे टॉयलेट बाथरूम वॉश करायचं होतं, ते झालं, कपडे वगैरे वॉश झाले आणि किचनमध्ये सगळा पसारा वगैरे झालेला आहे आवरून. स्वयंपाक नाही झाला अजून, कारण स्वयंपाक कसं माझा उपवास आहे आणि आता मुलांसाठी बघायचं आहे काय करायचं आहे काय नाही. तर साखर चौथ आहे आणि आजचा ब्लॉग कसा होईल ते तुम्हाला मी माझ्याबरोबर शेअर करेन, जेवढं जमेल तेवढं. आणि आमच्याकडे कसं आहे, निवद बनवतात तांदळाच्या पिठाचे, म्हणजे मोदकांसारखे, तेही मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि आमच्याकडे साखर चौथ कशा पद्धतीने करतात ते तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि कसं आहे, दारासमोर अंगण असलं ना तर खरंच खूप सुंदर वाटतं असं, म्हणजे काही नैवेद्य वगैरे करायला, मांडण करायला देवाचं. पण आता कसं आपल्याकडे अंगणच नाही, आपण टेरेसवर करणार आहोत. तर ती संध्याकाळी अजून भरपूर टाइम आहे. लास्ट आता 9चा चंद्रोदय आहे, 9:04चा टायमिंग आहे चंद्रोदयचा. तर चला आता जो सामान वगैरे थोडंसं आणायचं आहे, फुलं वगैरे आणायची आहेत आणि त्याचबरोबर मोदकांचं पीठ आणायचं आहे. आणि तोच जाता आता पटापट रेडी वगैरे होते आणि मग ते सगळं सामान वगैरे घेऊन येते. इथे जवळच मिळतं तर घेऊन येते. काल काही जमलं नाही, कारण काल कसं सगळं नॉनव्हेजचं होतं, त्याच्यामुळे मग आणलंच नाही काहीच तो सामान. तर आज कसं सगळं म्हणजे केस वगैरे वॉश केलंय, म्हणजे घर स्वच्छ आहे, कुठे नॉनव्हेज नाही काय नाही, त्याच्यामुळे असं वाटलं का चला आता सगळं आजच घेऊन येते आणि जे आणि ते तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि आता अजून खिचडी बनवायची आहे, साबुदाणे भिजत टाकले सकाळीच आणि अजून खिचडी पण करायची. खिचडी करते आणि मग जाते. मुलांना कसे आवडते खिचडी साबुदाण्याची, तर पटापट करून घेते आणि मग निघते. खिचडी झाली तयार, आता बटाटे बॉईल केलं ते ॲड करते आणि मस्त झाली ही खिचडी, एकदम सुटसुटीत. उकडलेली बटाटे येते.
तर फ्रेंड्स, आताच आली सामान घेऊन, फ्रूट म्हणजे फळं आणलेली आहेत आणि नारळ वगैरे आणि आपला मोदकांचं पीठ आणलेलं आहे. तर आता किचन घेते आवरून आणि पहिला स्वयंपाक करून घेते आणि मग मोदक बनवायला घेते. आज काय आराम नाही, नो आराम, नो काहीच नाही.
आज दुपारच्या याच्यामध्ये फ्रेंड्स मी अगोदर स्वयंपाक करायच्या अगोदर किचन वगैरे क्लीन करून घेते. ही माझी दुपारची सगळी कामच असतात, कारण कसं आहे स्वयंपाक जेवण वगैरे झालं का किचन टॉप वगैरे क्लीन करायचा. मी तर डेली म्हणजे रोजचं धुवून घेते आणि मग दुपारी रात्रीच्या वेळेस जेव्हा स्वयंपाक होतो रात्रीचा संध्याकाळचा आपला, तर तो त्याच्यानंतर मग मी किचन क्लीन करून घेते, फक्त पुसून घेते. पण दुपारच्या वेळेस माझं असंच क्लीन असतं. आणि आता कसं आहे दुपारी आमचं पाणी पण होतं, त्याच्यामुळे आम्ही कोणी आराम वगैरे नाहीच करत. आणि कसं आहे सगळी ही कामं ज्यावेळी केली ना त्याच वेळची तरच चांगलं वाटतं. आणि आता कसं आहे उपवासाचा स्वयंपाक करायचा आहे, मोदक बनवायचे आहेत, तर किचन टॉप स्वच्छ असणंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे अगोदर मी सगळं किचन टॉप क्लीन करून घेते आणि ते वाटाणे भिजत घातलेले होते ते स्वच्छ धुवून घेते. आणि बाजूला समोर कुकर पण दिसत आहे, तर मला लगेच वाटाणे कुकरला लावून घ्यायचे आहे, तर त्याच्यामुळे लगेच माझी चालू आहे ते. आणि वाजलेले आहेत 3 वाजलेले आहेत दुपारचे, तेही तुमच्याशी शेअर करते. आणि आपला किचन एकदम स्वच्छ झालेला आहे, पाहू शकता. तर इथे स्वयंपाक झालेला आहे, भात झालेला आहे आणि मस्त अशी वाटाण्याची सुकी भाजी बनवलेली आहे, पाहू शकता फ्रेंड्स. वरण बनवलेलं आहे, पापड फ्राय केलेले आहेत. हे बघा मस्त मुगाच्या डाळीचं वरण बनवलेले, पापड फ्राय केलेले आहेत. आणि इथे मोदक बनवण्यासाठी मी तांदळाची उकड घेऊन चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि इथे पाहू शकता खोबरं किसलेलं आहे, ओलं खोबरं, त्याच्यामध्ये मी वेलचीची पूड बनवलेली आहे साखर घालून. आणि आता कसे आहे साखर चौथ आहे, तर आपल्याला मोदक आम्हाला इथे साखरेचेच बनवायचे आहेत, तर ते सगळं ॲड करून मी ते थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. तर आता मी इथे मोदक बनवायला घेते लगेच, कारण कसं आहे भरपूर वेळ झालेला आहे, संध्याकाळ झालेली आहे आता सगळं आवरता आवरता. आणि मी कंटिन्यू किचनमध्येच आहे दुपारपासनं. तर इथे बघा बाजूला सारण तयार केलेलं आहे मी.
काही नाही, काही नाही, काही नाही.
आता मी इथे एक निवत तयार करते, म्हणजे पणतीसारखं असं, त्याच्यामध्ये आपण म्हणजे आम्ही दिवे लावतो, तर तेही तुम्हाला मी दाखवते. तुम्ही थोडंसं रिकॅप बघितलंच असेल, तर त्या पद्धतीने मी आता बनवते. आणि ही माझी पहिल्यांदाच आहे बनवण्याची पद्धत, म्हणजे पहिल्यांदाच बनवायला घेतलेलं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे, एक बोट असं तेल आणि थोडंसं पाणी मिळून मी असं एक पारी तयार करते, पाहू शकता. आणि ते मी सारण भरून घेते. हे फर्स्ट टाइम मी असं निवत बनवलेलं आहे. आमच्याकडे याला निवत बोलतात, कारण त्याच्यामध्ये वरती ना अशी वाती हे करून आपण पेटवतो, ते तुम्हाला पुढे दिसेलच कशा पद्धतीने तयार करते मी. हे अशा लहानपणापासून पाहिलेलं आहे, पण कधी ट्राय नव्हतं केलं, ही मी फर्स्ट टाइम ट्राय केलेले आहे. तर हे बघा अशा प्रकारे, आणि असं वाटलं तुमच्याशी पण शेअर करू दे. तर जेवढं जमलं तेवढं मी असं ट्राय केलेलं आहे, पण मला आवडलं, व्यवस्थित रीती झालेलं आहे.
आणि हा पीठ आहे ना फ्रेंड्स, मस्त असा सुगंध असा म्हणजे असं आंबे मोहऱ्याचा पीठ आहे. या पिठामुळे खूप सुगंध असं सुटलेला आहे मस्त. आणि आपला एक निवद तयार झालेला आहे म्हणजे दिवा. आता मी इथे दुसरी पारी तयार केलेली आहे. तर आता अशाच प्रकारे मी आता बनवून घेते सगळे मोदक पण बनवायचे आहेत आणि ते दिवेसुद्धा बनवायचे आहेत. आणि उभ्याने कसं आहे भरपूर असं बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी आता इथे बसूनच बनवायला घेतलेले आहेत, पाहू शकता. तर आता मी मोदक बनवलेला आहे, तोही छान झालेला आहे. जसं जमलं तसं, पण मला परफेक्ट असं जेवढं जमता आलं तेवढं मी केलेलं आहे, पण छान झालेलं आहे. तुम्हाला पुढे दिसेलच कशा प्रकारे झालेलं आहे. तर बघा मस्त आपले दिवे पण तयार झालेले आहेत, बरोबर मोदक पण. आणि मी मस्त वरून केसरसुद्धा लावलेला आहे. अजून यांना वाफेवर ठेवायचे आहेत, म्हणजे उकडून घ्यायचे आहेत. आणि इथे माझी बनवण्याची प्रोसेस अजून चालूच आहे, कारण थोडंसं पीठ उरलेलं आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरून जाळी ठेवून चांगलं पाणी उकळलेलं आहे, पाहू शकता. तर आता गॅसची फ्लेम करते बारीक. आपण याच्यामध्ये ना हळदीची पानं पण ठेवू शकतो, पण आता मी ते काय आणले नव्हते. तर आता एक एक मोदक मी अशी ठेवून देते. ते जे दिवे बनवलेले आहेत ते पण ठेवून चांगले 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मस्त आपले मोदक आणि दिवे तयार झालेले आहेत. आणि कसे वाटले फ्रेंड्स तुम्हाला? एवढ्या पाकळ्या नाही जमल्या, पण इट्स व्यवस्थित आहे जेवढं जमलं, कारण ही माझी फर्स्ट टाईमच बनवण्याची घरामध्ये प्रोसेस आहे, पहिल्यांदाच बनवलेलं आहे, तर सांभाळून घ्या. आणि आता मस्त 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आहे. आणि अशाच प्रकारे साखरेचे मोदक तयार होतात. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त वाफून झालेले आहेत आणि तेही तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. छान असे मोदक झालेले आहेत तयार. तरी जे पूजा करण्यासाठी ते मी तांदळाच्या पिठाची रांगोळी काढलेली आहे. काय माहिती, मी असं पाहिलेलं आहे तांदळाच्या पिठाची रांगोळी काढतात, तर त्याचनुसार मी इथे काढून घेते. आणि रांगोळी कुठे आहे ती पण मला सापडत नव्हती आणि मी साडी वगैरे वेअर केली. उपवास आहे दिवसभरचा, तर असं वाटलं काहीतरी आपण वेगळं करावं, म्हणजे मी साडी वगैरे वेअर केली, रेडी वगैरे झालेली आहे. जसं जमलं तसं पटापट केलं. आता इथे पूजा मांडून घेते. मस्त असं चौरंग मांडलेलं आहे आणि आता प्रत्येक याच्यावर मी अशी 5 फळं ठेवून देणार आहे. जसं मी लहानपणापासून पाहिलेलं आहे ना त्यानुसार आता जेवढं जमलं तेवढं तुमच्याबरोबर शेअर करते. आणि अशी मस्त अशी फुलं मांडून घेतलेली आहेत, नारळ आणलेला आहे.
आणि बाजूला इथे मी ते चौरंगाच्या बाजूला असे कापूर लावून आता ते पेटवून घेणार आहे. आणि आपला टायमिंग पण झालेला आहे, 9 वाजून गेलेले आहेत आणि 9चं चंद्रोदय होतं, 9:04चं तुम्हाला माहीतच असेल. आणि आता हे दिवे जे मी होते त्याच्यात तेल घालून आणि कापसाची वात लावून पेटवून घेणार आहे. ते बघा अशा पद्धतीने. आणि यांचीच आपल्याला पूजा करायची आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि छान असं आपलं चौरंग दिसतं, पाहू शकता. खाली काय अंगण नसल्यामुळे फ्रेंड्स मी टेरेसवर केलेलं आहे पूजन. आणि कसं आहे तर मी सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं का मी टेरेसवर पूजन करणार आहे. आणि आमच्याकडे अशा पद्धतीने केली जाते साखर चौथ बोला किंवा संकष्टी चतुर्थी, अंगारिका, त्याचं पूजन अशाच पद्धतीने केलं जातं. तर I hope तुम्हाला आवडलंच असेल हे पूजन, तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि खूप घाई गडबड झाली, बाजूला सगळं सामान दिसतं आणि कसं आहे टायमिंग पण निघत चाललेलं होतं. आणि आता मी इथे मस्त चौरंगावर दिवा आणि एक मोदक असं नैवेद्य ठेवणार आहे, जेवणाचं ताट आणून ठेवणार आहे इथे खाली गेल्यानंतर. तर अशा प्रकारे पूजन झालेलं आहे आपलं साखर चौथीचं.
आता पूजन वगैरे छान झाला मस्त, जसं जमलं तसं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आमच्याकडे अशाच पद्धतीने करतात, अजून थोडीशी पद्धत थोडी डिफरंट असते. मी लहानपणापासून अशाच पद्धतीने बघितलेलं आहे, तर तोच तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि आमच्याकडे अजून करंज्या बनवतात तांदळाच्या, त्या काय मला येत नाही म्हणून मी मोदक बनवले. आणि अशाच पद्धतीने मोदक पण मस्त झाले आणि आपले निवद पण मस्त झाले, जे दिवे लावलेले ते. तर चला फ्रेंड्स, भेटते आता डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनल नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर आता भेटते डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.